लाडकी बहीण योजनेच्या निधी हस्तांतरणाला औपचारिक प्रारंभ. लाडकी बहीण योजनेच्या लाभामध्ये आणखी वाढ करण्याचा मानस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून व्यक्त. लाडकी बहीण योजनेसाठी येत्या मार्चपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद केली असल्याची देवेंद्र फडणवीस यांची माहिती. महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र घडवण्याचा निर्धार व्यक्त. लाडकी बहीण योजनेचे पैसे ही महिलांसाठी भाऊबीज असल्याचं सांगत विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडण्याचं अजित पवार यांचं आवाहन. भारताच्या अध्यक्षतेखाली झालेली ग्लोबल साऊथ शिखर परिषद यशस्वी. या देशांमध्ये डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या वेगवान उभारणीसाठी प्रयत्न करणार परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर हुसेन राणाचं भारतात प्रत्यार्पण करण्यासाठी अमेरिकेतील न्यायालयाची मंजुरी. राज्याच्या समृद्ध परंपरेला धक्का लावणारं कोणतंही कृत्य सहन केलं जाणार नाही. कोणत्याही समाज घटकानं कायदा हातात घेऊ नये. संवादाच्या माध्यमातून समस्या सोडवाव्यात, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. कोलकात्यात डॉक्टर तरुणीवरील अत्याचार आणि हत्येप्रकरणात जलद न्याय मिळण्यासाठी पंतप्रधानांनी हस्तक्षेप करण्याची IMAची मागणी. डॉक्टरांचा 24 तासांचा संप समाप्त. आणि वैद्यक क्षेत्रातल्या व्यावसायिकांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना सुचवण्याकरता समिती स्थापन करण्याचं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचं आश्वासन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केंद्रीय आरोग्य मंत्र्यांशी चर्चा. नमस्कार.